तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपकडून विद्यमान नगराध्यक्ष अजय परदेशी, भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर शशिकांत वाणी, युवा नेते जितेंद्र सूर्यवंशी यांच्यासोबतच उपनगराध्यक्ष सौ भाग्यश्री योगेश चौधरी यांचे पती भाजपचे माजी शहराध्यक्ष योगेश प्रभाकर चौधरी यांनी देखील भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी संपूर्ण जोर लावला होता. अनेकदा बैठका देखील मागील 2 ते 3 दिवसात भाजपच्या जागांची बोलणी देखील झाली. मात्र अपेक्षित जागा न मिळाल्यानं योगेश चौधरी यांनी बंड पुकारत राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडून नामनिर्देशन पत्र आज दाखल केले. दरम्यान त्यांनी स्वतः त्यांच्या पत्नी भाग्यश्री चौधरी व इच्छुक नगरसेवकांनी भाजपकडून उमेदवारी मागितली होती. मात्र ऐनवेळी बोलणी फिसकटल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून संपूर्ण पॅनल उभे करत शिवसेना व भाजपसमोर आता राष्ट्रवादी देखील योगेश चौधरी यांच्यामुळे आल्यानं तळोदा तिरंगा लढत पाहण्यास मिळणार आहे. शेवटपर पावतो चर्चेचे गुऱ्हाळ. भाजपकडून इच्छुक असणारे योगेश चौधरी यांना काही जागा देऊन शांत करण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आला. भाजपचे अनेक पदाधिकारी यांनी योगेश चौधरी यांची भेट घेऊन जागा वाटपाबाबत चर्चा केली. तर काही वेळा योगेश चौधरी यांनी स्वतः देखील बोलणी करून तोडगा काढण्याप्रती प्रयत्न केला. मात्र या बैठकीत 2 ते 3 वेळा घेण्यात आल्या. मात्र नगराध्यक्षपदाचे उमेदवार व जागा वाटप यावर एकमत न झाल्यानं बोलणी फिसकटली. तर योगेश चौधरी हे भाजपचे संघटक मंत्री विजय चौधरी यांच्या नात्याने भाचे लागतात. त्यामुळे भाच्यानेच भाजपसोबतच मामाविरुद्ध बंड केलं का अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात होती. योगेश चौधरी यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवार बदलण्याची मागणी करत 6 जागा मागितल्या होत्या असे खात्रीशीर वृत्त आहे.
अशी बोलणी होती रात्रीपर्यंत, सकाळी 10 वाजेपर्यंत बोलणी सुरू होती. पण काही अडचणी आल्यामुळे जिथे प्रस्थापित आमच्या जागा होत्या त्याच जागा त्यांना देण्याची वेळ आली होती. त्यामुळे आम्ही ते म्हणजे आमदार महोदय असतील, सन्मान्य राज्याचे महामंत्री विजयभाई चौधरी असतील, जिल्हाध्यक्ष निलेश माळी साहेब असतील, सगळ्यांनी बसून चर्चा सत्र हे 3 दिवस सतत चालू होतं. पण त्या चर्चा अंती काही मार्ग निघाला नाही, म्हणून त्यांनी आपली वाट दुसरी हे केली. बंडखोरी नाही म्हणता येणार त्यांची ती.
नाही, शहराध्यक्ष साहेब त्यांनी मेळाव्याला उपस्थिती लावली, मुलाखती पण दिला, त्यामुळे बंडखोरीच म्हणावं लागेल ना.
आता बंडखोरी करतायत, आता वरिष्ठ निर्णय घेतील याच्यावर काय घ्यायचं.
ठीक आहे, धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, आपलं खबऱ्या न्यूज, नंदुरबार.